नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज म्हणजे आपला क्लासचा तिसरा चौथा दिवस आहे, सॉरी. तर आज आपल्याला पाहायचं आहे की हाफ बाही आणि लांब बाही याच्यामधला कॅफाईटची जी फरक आहे ती कशा पद्धतीने येत असतात तर ते आपल्याला पाहायचं आहे. तर त्याची डायग्रामची माहिती तुम्हाला देणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदर तुम्ही लाईक केले नसेल तर लाईकही करायचं आहे, जेणेकरून ते लाईक केलं की मला समजत असतं की किती महिलांनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यासाठी लाईक करायचं आहे. आणि जितकं काही तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगत असते की शेअरिंग करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आज वेळ न घालवता आपण डायरेक्ट माहिती घ्यायला सुरुवात करणार आहे. तर पाहू शकतात आपल्याला इथे काय करायचं आहे, सॉरी हात लागला. तर इथे पाहू शकतात अगोदर आपण हाफ बाहीचा डायग्राम जे आहे ती शिकणार आहे, त्यानंतर आपल्याला लांब बाही जी आहे ती शिकायची आहे. आता समजा तुम्ही अशा पद्धतीने पेपरची घडी घातलेली असेल, या पद्धतीने तुम्ही पेपरची घडी घातलेली असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, या साईडला पूर्ण इथे नाव टाकायचं आहे आपल्याला पूर्ण बाही लांबी. इथे काय नाव टाकायचं आहे आपल्याला, बाही लांबी, म्हणजे एक दोन तीन चार, एक ते तीन पासून आपण काय टाकलेलं आहे बाही लांबी. त्यानंतर आपल्याला एक ते दोन पर्यंत ही टाकायची आहे आपल्याला बाही घडी. तर इकडच्या साईडला आपल्याला दंड बाजू टाकायची आहे, या साईडला आपल्याला मोंड्याची बाजू टाकायची आहे. तर ही झाली आपली तीन ते चार काय टाकायचं आहे आपल्याला बाही लांबी, सॉरी बाही घडी. इथे काय टाकलेलं आहे आपण लांबी, इथून आपण तीन ते चार पासून टाकलेला आहे आपण तीन ते चार बाही घडी टाकायची आहे आपल्याला, ही उभी घडी टाकायची आहे. आणि एक ते तीन, एक ते तीन बाही लांबी. आता एक ते दोन आपल्याला दंड फिटिंग टाकायचे आहे, दंड फिटिंग.
इथे काय टाकलेलं आहे आपण एक ते दोन दंड फिटिंग आणि या साईडला आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे म्हणजे मोंड्याची बाजू. आता इथे तुम्हाला सांगणार आहे की या साईडला आपण काय टाकलेलं आहे लांबी, या साईडला घडी टाकलेली आहे. आता तुमची इथून इथपर्यंत घडी किती आहे, साईजनुसार घडी बत्तीस साईज असेल तर त्यावेळेस आपला छातीचा चौथा भाग किती येतो, दो छातीचा चौथा भाग येत असतो आठ. तर आठ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचे आहे. किती मिळवायचे आहे, अर्धा इंच, म्हणजे आपल्याला साडेआठची घडी घ्यायची आहे. तसंच चौतीस साईजला आपल्याला नऊची घडी घ्यायची आहे, छत्तीस साईजला साडेनऊची घडी घ्यायची आहे. या पद्धतीने तुमची घडी अशीच जशी साईज वाढेल तशी तुमची घडी जी आहे ती पुढे वाढत राहणार आहे आणि तीस साईजला आठ येणार आहे. तर या पद्धतीने आपण घडी मारून घेतलेली आहे. तसंच आपण इथून तुमची लांबी जितकी आहे, आता जितकी तयार लांबी आहे, पाच असेल, सहा असेल, सात असेल, आठ असेल किंवा साडेचार असेल, साडेतीन असेल, तीन असेल, जी काही आहे तर इथून आपण ही बाही लांबी टाकत असतात. तर अस्तरचं ब्लाऊज असेल तर त्यावेळेस आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. का घ्यायचा आहे, इथे अस्तर जॉईन करण्यासाठी एक आणि मोंड्याच्या बाजूने बाही जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, म्हणजे एक आणि दोन, म्हणजे इथे आपला अर्धा अर्धा म्हणलं की आपलं इथं किती आलं एक इंच. म्हणजे तुमची तयार बाही चार असेल तर एक इंच मिळवल्याच्या नंतर किती होणार आहे, एक इंच मिळवल्याच्या नंतर पाच होणार आहे. साडेचार असेल तर साडेपाच होणार आहे, साडेतीन असेल तर साडेचार होणार आहे. या पद्धतीने सर्व आपल्याला अस्तरची बाही असेल तर एक इंच घ्यायचा आहे. आणि साधा ब्लाऊज पीस जो असतो त्याच्यासाठी हे पहा अशा पद्धतीनं ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्हाला दुमडपट्टीसाठी घ्यायचं आहे दीड एक इंच आणि इथलं घ्यायचं आहे अर्धा इंच. टोटल आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे चार असेल तर आपल्याला साडेपाच घ्यायचं आहे, तर तीन असेल तर साडेचार घ्यायचं आहे, किंवा जी काही तुमची लांबी असेल त्याच्यापेक्षा तुम्हाला एक्स्ट्रा दीड इंच साध्या बाहीसाठी घ्यायचं आहे आणि अस्तरच्या ब्लाऊजच्या बाहीसाठी एक इंच घ्यायचं आहे. आता हे झालं आपलं बाहीचं लांबीचं, हे झालं आपलं घडीचं. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत आपण किती काढलेलं आहे, आठ प्लस अर्धा इंच मिळवलेला आहे. इथं आपण टाकू टोटल किती झालेलं आहे आपलं साडेआठ, ही झालेलं आहे साडेआठ. आणि इथून आपण अंदाजे टाकू तर सहा प्लस एक बरोबर सात. ही झालं आपलं अंदाजे आपण घेतलेला आहे. इथे तुम्ही पाच घेऊ शकता, जी काही तुमची आसन ब्लाऊजची ती घेऊ शकता. इथे आपल्याला दंड फिटिंग टाकायचं आहे. आता इथून तुम्ही टेपच्या साह्याने किंवा ब्लाऊजवर मोजून तुम्ही जर पाहिलं तर या साईडने तुमचं पाच दंड फिटिंग असेल, साडेपाच असेल, सहा असेल, साडेसहा असेल, सात असेल, जी काही आहे ती आपल्याला इथे टाकायची आहे. दंड फिटिंग किती टाकायची आहे आपल्याला? साडेपाच. अंदाजे घेऊत आपण साडेपाच प्लस दोन इंच, साडेपाच प्लस दोन इंच बरोबर किती होणार आहे? साडेसात. म्हणजे आपण पाच मध्ये दोन घेतले तर सात झाले आणि अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा म्हणजे साडेसात हे दंड फिटिंग झालं आपला. कुठं येणार आहे? इथे येईल दंड फिटिंग. आणि दोन इंच आपल्याला मार्जिनचा जो आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही फिटिंग साडेपाचला इथं केली की हे दोन इंच आपलं इथं एक्स्ट्रा मार्जिनसाठी लागत असतं. आता हे आपण साडेआठ घेतलेलं आहे. साडेआठचा आपल्याला मध्य काढायचा आहे. साडेआठचा मध्य किती येतो? सव्वा चार. सव्वा चार पासून तुम्हाला ही बाही आपण किती घेतलेली आहे? सहा. तयार बाही सहा घेतलेली आहे. तर आपल्याला इथून घ्यायचं आहे पावणे तीन. इथे किती घ्यायचं आहे आपल्याला? पावणे तीन. इथून वर आपल्याला एक्स्ट्राचं शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे इथं, आणि इथून आपल्याला पावणे तीन वरच हाही बॉक्स घ्यायचा आहे. म्हणजे हा छोटा बॉक्स आपला एका कोपऱ्यात तयार होणार आहे. मग आपला इथून पावणे तीन घेतलेला आहे. पावणे तीनचा आपल्याला तीन भाग पाडायचे आहेत. म्हणजे टेपच्या साहाय्याने तुम्ही त्याचा अंदाज आहे जो काढून घेऊ शकता. तर इथे तुमचं अर्धा आणि एक रेषा येऊ शकतं, पावणे एकचा पॉईंट येऊ शकतो. या पद्धतीने तुम्ही इथे तीन भाग करायचे आहेत. किती? एक, दोन, तीन. हे तीन भाग झाले. आता हा जो तिसरा भाग आहे हा आपल्या पाठीमागलचा जो मोंड्याची बाजू असते ही ही झाली आपली इकडची. आणि हा दोन नंबरचा जो पॉइंट आहे तो झाला आपला पुढचा भाग, फिश आकार जो असतो तो झाला. आता इथून आपण दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी घेतलेला आहे. इथं किती घेतलेला आहे आपण? दोन इंच. आणि इथूनही दंड फिटिंग आपलं दोन इंच अशा पद्धतीने. आता इथे दोन हा पॉइंट आहे, हा दोनचा पॉइंट आहे, हा दोनचा पॉइंट, म्हणजे हा दोनचा बॉक्स तयार झालेला आहे. हा पॉइंट आपल्याला इथे मिळवायचा आहे, हा पॉइंट आपल्याला इथे मिळवायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने. इथे तुमचं एक्स्ट्राही राहू शकतं किंवा कमी जास्तही होऊ शकतं. आणि आपण काय केलेलं आहे, एक इंच आपण अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच घेतलेला आहे आणि साध्या ब्लाऊज साठी आपल्याला दीड इंचाचा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे आपण ही एक्स्ट्रा एक इंच या पद्धतीने घ्यायचा आहे. आता ही जे आहे आपला तीन नंबरचा जो भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, इथून अशाच या पद्धतीने इथे मिळवायचा आहे. कुठे मिळवलेला आहे, या दोन पाशी मिळवलेला आहे. आता हा दुसरा जो पॉइंट आहे आपला, हा दुसरा पॉइंट हा जो आहे तो आपल्याला इथून स्टार्ट करायचा आहे आणि इथे मिळवायचा आहे. हे पहा, तर या पद्धतीने तुमची बाहीचा आकार जो आहे तो या पद्धतीने येत असतो. आणि इथे जे आहे ते आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करून टाकलेला असतो. तर आता इथे मी थोडंसं तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी हा भाग जो आहे तो एक्स्ट्राचा कट करून दाखवते. म्हणजे तुमचा हा भाग उतरवून घेतला नसेल वहीमध्ये तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो मागे घेऊन व्यवस्थित अशी उतरवून आकृती घेतली तरी चालतं. हे पहा, अशा पद्धतीने तुमच्या बाहीचा आकार येणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही बाही जी माहिती जी आहे ती आपण हा छोट्या बाहीची माहिती घेतलेली आहे. आता इथेच तुम्हाला लांब बाहीची ही माहिती सांगणार आहे. आपल्याला सेम फक्त काय चेंज करायचं आहे, आपल्याला फक्त लांबी चेंज करायची आहे आणि कॅप हाईट जी आहे ती चेंज करायची आहे. आपला हा जो भाग आहे तो सेम राहणार आहे आणि हा दंड फिटिंगचा जो आहे तो वे वेगळा होणार आहे, कारण आपला हाफ बाही जी असते ती इथं असते फिटिंगसाठी आणि ही जे लांब बाही आहे ती आपली इथं असते. मग इथला भाग जो आहे तो कमी असतो, त्यासाठी आता इथे अंदाजे आपण इथे घ्यायचा आहे एक इंच अस्तरच्या बाहीसाठी, दीड इंच साध्या बाहीसाठी, तेच सेम आपण घेणार आहे. आता इथं पूर्ण लांबी, आता पूर्ण लांबी तुमची किती आहे तयार, साडेनऊ आहे. तर प्लस आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी किती लागणार आहे, एक इंच. तर टोटल आपल्याला किती घ्यायचे आहे, साडे दहा. आणि साधा ब्लाऊज असेल तर त्यावेळेस तुम्हाला इथं एकच्या ऐवजी दीड इंच घ्यायचा आहे. अस्तरसाठी साठी किती घ्यायचा आहे एक इंच आणि साध्या ब्लाऊजसाठी दीड इंच. अशा पद्धतीने आपण इथे हे घेतलेलं आहे साडेनऊ, साडेनऊ प्लस एक इंच बरोबर साडेदहाची आपल्याला लांबी घ्यायची आहे या ब्लाऊजची बाहीची. त्यानंतर आपल्याला इथं ही सेमच घेतलेला आहे आपण, जितकं जसं की तुम्हाला ही घडी सांगितलेली होती तशी आपल्याला इथं घडी ही सेम घ्यायची आहे साडेआठ. तर या पद्धतीने इथं घेतलेलं आहे आपण या. आता इथलं कॅप हाईट जे आहे ते तुमची लांब बाही आहे साडेनऊ, तर आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, ज्या ब्लाऊजची लांब बाही साडेनऊ आहेत प्रत्येक जणींची, त्यावेळेस तुम्हाला इथं तीन घ्यायचा आहे कंपल्सरी. आणि सेम आपल्याला मध्य जो केलेला आहे आपण तोच मध्य करायचा आहे. इथूनही हा बॉक्स तयार करायचा आहे. याचेही आपल्याला एक इंच एक इंच तीन भाग पाडायचे आहेत, एक दोन तीन. इथून शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा हे पहा अशा पद्धतीने. आणि हा हा पॉईंट इथे घ्यायचा आहे, हा पॉईंट इथे घ्यायचा आहे. आपली फिटिंग कुठं होणार आहे इथे. आता हा जो तिसरा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता आपल्याला दुसराही जो आहे तो हे पहा अशा पद्धतीने आपण लांब बाहीची बाजू जी आहे ती ही किती घेतलेला आहे आपण तीन इंच. आणि फक्त सेम आपण काय घेतलेलं आहे वरच्या बाहीमध्ये आणि खालच्या बाहीमध्ये फिटिंग, दंड फिटिंग चेंज झालेला आहे. इथला एक इंच जो भाग आहे तो आपला सेमच येणार आहे साध्या ब्लाऊजसाठी किंवा अस्तरच्या ब्लाऊजसाठी. लांबी फक्त चेंज झालेला आहे आणि कॅप हाईट चेंज झालेला आहे. घडी सेम येणार आहे, ही सेम येणार आहे आणि इथला भाग सेम येणार आहे. फक्त चेंज आपलं लांबी या पद्धतीने झालेले आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही लांब बाही आणि हाफ बाही कोणत्याही साईजची या पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता. तर तुम्हाला काही आणखीन यामध्ये शंका आली असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं म्हणजे काल मी म्हटलेलं होतं की आज आपल्याला लांब बाहीचा आणि हाफ बाहीची माहिती घ्यायची आहे. तर आपल्याला आता उद्याच्याला प्रिन्स कट जो आहे तो पाठीमागलचा पार्ट आपण सेम घेणार आहे. कटोरी ब्लाऊजला जसं घेत असतात तो तुम्हाला पहिल्या दिवशी मी सांगितलेला आहे तसाच घ्यायचा आहे. फक्त आपल्याला पुढचे जे भाग आहेत ते चेंज करायचे आहेत, फोर टक्सचा आणि ह्याचा प्रिन्स कटचा. हे दोन जे भाग आहेत आपल्याला पुढचेच फक्त पार्ट घ्यायचे आहेत. बाकीचं तुमचं तीन चार ब्लाऊजला हे बाही लांबी बाही ही सर्व सेम येणार आहे, फक्त तुम्हाला पुढचे जे भाग आहेत ती वेगळे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.